स्त्रीच्या सशक्त भूमिकेमुळेच समाजाची घडण, अखिल भारतीय महिला सेनेच्या सेक्रेटरी वृंदा जोशी यांचे प्रतिपादन. सरोळी येथे नाणीज संप्रदायाच्या जिल्हा सेवा समितीच्या वतीने महिला मेळाव्याचे आयोजन. प्रत्येक घरातील स्त्रीच्या संस्कारामुळेच कुटुंबाची घडण होते, त्यामुळे स्त्रीने स्वतःला ओळखून घर घडवावे म्हणजे समाज आपोआप घडेल, असे प्रतिपादन अखिल भारतीय महिला सेनेच्या सेक्रेटरी वृंदा जोशी यांनी केले. त्या सरोळी तालुका आजरा येथे श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज मुक्तपीठ नाणीज यांच्या जिल्हा सेवा समितीच्या वतीने आयोजित महिला मेळाव्यात प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. या मेळाव्यासाठी कोल्हापूर, सांगली, कागल, गडहिंग्लज आदी ठिकाणाहून नाणीज संप्रदायाच्या महिला भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महिलांसाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सीमा पाटील, प्रणाली पाटील, वंदना पगारे, दीपक खरोडे, विजय लगड, आकाराम देसाई हे प्रमुख उपस्थित होते. तसेच जिल्हा अध्यक्ष कृष्णांत माळी आणि कार्यवाहक श्री बाबर यांचीही विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने करण्यात आली. या महिला मेळाव्याच्या माध्यमातून समाजातील महिलांनी अधिक सशक्त होऊन कुटुंब आणि समाजाच्या उभारणीसाठी योगदान द्यावे, असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.